प्रहार कार्यकर्त्यांचा आक्रोश, पोलिसांचा चोख बंदोबस्त, कर्जमाफीसाठी मशाल झाली हत्यार, वरोऱ्यात प्रहार कार्यकर्त्यांचा एल्गार. निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी, पेरणी ते कापणीपर्यंतचा खर्च मनरेगामधून देणे आणि दिव्यांग बांधवांना मासिक 6,000 रुपये मानधन देण्याची आश्वासने दिल्यानंतर सत्तेत आलेल्या सरकारने ती पाळली नसल्याने प्रहार जनशक्ती पक्षाच्या कार्यकर्त्यांनी गुरुवारी रात्री वरोऱ्यात आमदार करण संजय देवतळे यांच्या निवासस्थानासमोर तीव्र मशाल आंदोलन छेडले आहे. रात्री 9 वाजता आनंदवन चौकात कार्यकर्ते मोठ्या संख्येने जमले. कर्जमाफी द्या, मानधन द्या, आमचा हक्क मिळवून द्या अशा घोषणांनी वातावरण भारावून गेले. कार्यकर्ते मशाली घेऊन आमदार निवासस्थानाकडे कूच करताच पोलिसांनी आनंदवन चौकातच त्यांना अडवले आहे. आंदोलकांच्या विनंतीनंतर शिष्टमंडळाला आमदार निवासस्थानाकडे जाण्याची परवानगी देण्यात आली. मात्र आमदार देवतळे उपस्थित नसल्याने त्यांच्या स्वीय सहाय्यकांनी निवेदन स्वीकारले. त्यानंतर सर्व आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतले. या आंदोलनाची तारीखही विशेष होती. 11 एप्रिल महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती आणि 2 दिवसानंतर येणारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. या पार्श्वभूमीवर निळा दुपट्टा आणि भगवा झेंडा हाती घेऊन प्रहार कार्यकर्ते रस्त्यावर उतरले. शेतकऱ्यांच्या वेदना, वाढती महागाई, दिव्यांग बांधवांचे हाल आणि शासनाच्या दुर्लक्षावर संताप व्यक्त करत त्यांनी आंदोलनात सहभाग नोंदवला आहे. या आंदोलनाचे नेतृत्व प्रहारचे जिल्हाप्रमुख शेरखान पठाण यांनी केले. त्यांच्यासोबत उपजिल्हा प्रमुख आशिष रणदिवे, गणेश उराडे, अक्षय बोदगुलवार, आकाश नाकाडे, बालाजी खिरटकर, आकाश झाडे, अमोल दातारकर, अमोल काळे, राकेश भूतकर, संदीप चौधरी, नंदकिशोर डाखरे, जगदीश पैदाम, प्रशांत भोयर आदींसह असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. महिलांचीही लक्षणीय उपस्थिती आंदोलनात दिसून आली आहे. गीता फुलकर, वंदना वाडही, राझिया पठाण, सिंधुताई मडावी, रंजना सोनुने, पायल घोडमारे या महिला कार्यकर्त्यांनी जोरदार सहभाग नोंदवत संघर्षात आपली उपस्थिती नोंदवली आहे. पोलिसांचा चोख बंदोबस्त. आंदोलनाची तीव्रता लक्षात घेता पोलिसांनी सायंकाळपासूनच कडक बंदोबस्त तैनात केला होता. ठाणेदार पोलीस निरीक्षक अजिंक्य तांबोडे स्वतः बंदोबस्तात उपस्थित होते. आनंदवन चौक ते आमदार निवासस्थानापर्यंत पोलिसांनी कडेकोट बंदोबस्त ठेवत शांतता राखण्याचे प्रयत्न केले. लवकर निर्णय न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा. प्रहार जनशक्ती पक्षाने स्पष्ट इशारा दिला आहे की शासनाने दिलेल्या आश्वासनांवर त्वरित कार्यवाही न केल्यास हे आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल. निवडणुकीत जनतेला गोड स्वप्न दाखवत सत्तेवर आलेल्या सरकारने आता त्यांची जबाबदारी पार पाडावी, अन्यथा रस्त्यावरच संघर्ष उग्र होईल, असा इशारा आंदोलनकर्त्यांनी दिला आहे. Bureau report Ashish Kotkar, Navswarajya news प्रतिनिधी, चंद्रपूर.
जिथं जिथं सत्तेचे आमदार आहे त्या आमदारांच्या घरावर मशाल आंदोलन आज पुकारण्यात आलं होतं. त्या मशाली आंदोलनाच्या निमित्ताने शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे, शेतकऱ्यांची MRGSच्या माध्यमातून कापणी ते पेरणीपर्यंत त्यांचं काम झालं पाहिजे, दिव्यांगांना ६,००० रुपये महिना हा मिळाला पाहिजे, हे आम्ही मुख्य मागण्या घेऊन आमदार साहेबाच्या घरी टेंबा लगाव आंदोलन हे केलं होतं. आमचा टेंबा अगोदरच
निवेदन घ्या, तुम्ही समोर राहून आमचे निवेदन घ्या, बस. निवेदन घेतो, तुम्ही सोबत निवेदन घेतो, निवेदन घ्या, बाकी काही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.